आमच्या अमरावतीमध्ये सुद्धा निषेध करण्यासाठी रोडवर आले आहे.
देतोय, त्यांनी आता समोर समोर सरकायचं आहे.
महिलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.
मी इस्कॉनचे नित्य हरिनाम प्रभूजी यांना मंचावर आमंत्रित करतो.
चार महिन्याचा बाळ सुद्धा या निषेध रॅलीमध्ये आहे. याचा एकच संदेश आहे, कोणताही देश असो, कोणत्याही ठिकाणी आमचे हिंदूंवर जर कोणी अत्याचार करत असेल तर या भारत देशचा एकही हिंदू स्वस्थ बसणार नाही आणि त्यांची जागा आम्ही त्यांना दाखवून देऊ.
मी मंचावर राजेश ताईंना पण आमंत्रित करतो.
मी पहिलेही म्हणत होती, पंधरा सेकंड ही काफी है. पंधरा सेकंड के लिए जर त्यांनी बॉर्डर ओपन केले तर पहिले पंधरा सेकंडमध्ये जे आम्ही हिंदू लोक त्यांची अवकात बांगलादेशच्या लोकांना आम्ही दाखवून देऊ.
मी दापले सरांना पण मंचावर आमंत्रित करतो.
हे आजही मी तेवढंच म्हणते, फक्त पंधरा सेकंड आम्हाला काफी आहे, कारण की आमचे मंदिर, आमचे संत, आमचे पुजारी, आमचे सगळे लोकांना, आम लोकांना बांगलादेशमध्ये जर कोणी त्रास देत असेल तर हिंदू हे सहन करणार नाही.
मी नित्य हरिनाम दास प्रभूजींना पण मंचावर आमंत्रित करतो.
मग हिंदू कुठलाही असला विश्वामध्ये तो हिंदुत्वासाठी रोडवर निघून हिंदूचं रक्षण करण्यासाठी आपली आवाज बुलंद करणारच.
ज्ञानेश्वर महाराज पाचसे यांना पण मी मंचावर आमंत्रित करतो.